नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 1 मार्च 2024ला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. सोलापूर बाजार समिती जात लोकल, आवक 4 क्विंटल, कमीत कमी दर 4515, जास्तीत जास्त दर 4515 आणि सर्वसाधारण दर 4515 रुपये प्रति क्विंटल. परभणी बाजार समिती जात लोकल, आवक 335 क्विंटल, कमीत कमी दर 4400, जास्तीत जास्त दर 4500 आणि सर्वसाधारण दर 4450 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात पिवळा, आवक 5364 क्विंटल, कमीत कमी दर 4350, जास्तीत जास्त दर 4700 आणि सर्वसाधारण दर 4600 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, आवक 340 क्विंटल, कमीत कमी दर 4270, जास्तीत जास्त दर 4355 आणि सर्वसाधारण दर 4312 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 2992 क्विंटल, कमीत कमी दर 4250, जास्तीत जास्त दर 4400 आणि सर्वसाधारण दर 4325 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात पिवळा, आवक 61 क्विंटल, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4425 आणि सर्वसाधारण दर 4350 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा, आवक 2400 क्विंटल, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4380 आणि सर्वसाधारण दर 4250 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 175 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4285 आणि सर्वसाधारण दर 4238 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक 685 क्विंटल, कमीत कमी दर 4050, जास्तीत जास्त दर 4480 आणि सर्वसाधारण दर 4265 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक 3159 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4400 आणि सर्वसाधारण दर 4340 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, आवक 37 क्विंटल, कमीत कमी दर 3815, जास्तीत जास्त दर 4300 आणि सर्वसाधारण दर 4058 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा, आवक 1392 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4425 आणि सर्वसाधारण दर 4350 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 1 मार्च 2024ला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक खालील बाजार समितीमध्ये आहे. लातूर बाजार समिती आवक 5364 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 3059 क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक 2992 क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक 2400 क्विंटल आणि हिंगणघाट बाजार समिती आवक 2254 क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात.
मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला, सोयाबीनच्या एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 29 फेब्रुवारी 2024ला सोयाबीनची एकूण आवक होती 32,329 क्विंटल आणि आज दिनांक 1 मार्च 2024ला सोयाबीनची एकूण आवक आहे 31,347 क्विंटल, म्हणजे आवक इथे 882 क्विंटलने कमी आलेली इथे आपल्याला पाहायला मिळतात. आणि आपण जर सोयाबीनच्या जास्तीत जास्त सर्वसाधारण दरांचा जर विचार केला तर दिनांक 29 फेब्रुवारी 2024ला सोयाबीनचा जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4630 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 1 मार्च 2024ला सोयाबीनचा जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4620 रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे दर 10 रुपये प्रति क्विंटलने आपल्याला कमी आलेला इथे पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.